नमस्कार, लोकप्रश्न न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी मुख्य संपादक अभय कुमार यादव. आजच्या ठळक बातम्या.
हैदराबाद येथील रामोजी फिल्म सिटी येथे सर्वाधिक चित्रपटांची शूटिंग होते. हैद्राबाद तेलंगाणा येथे मुंबई फिल्म सिटीपेक्षा सर्वाधिक चित्रपटांची शूटिंग सतत होत असते. सदरील फिल्म सिटी बघण्यास 1350 रुपये तिकीट लागते. आतील परिसर हा 1666 एकरमध्ये बनलेला आहे. येथे वाहनातूनच सर्व सिटी दाखवण्याची व्यवस्था आहे. येथे विदेशाची शूटिंग घेतली जाते. वातावरण असे तयार करण्यात आले की आपण खरंच विदेशात आलो आहे असे वाटते. येथे मोठे हॉस्पिटल व इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. येथे स्थायिक विमान तयार केले आहे. केंद्रीय सेंट्रल जिल्हा कारागृह, रेल्वे स्टेशन, मध्य रेल्वे आहे, परंतु ती फक्त एकाच ठिकाणी राहते. तेथे फक्त शूटिंगसाठीच वापर केला जातो. येथेच बाहुबली या चित्रपटाची शूटिंग झाली होती. तसेच सलमान खानचे तेरे नाम या चित्रपटाचीही शूटिंग या सेंट्रल जेलमध्ये झाली आहे. रामोजी फिल्म सिटीचे चित्रीकरण आता आपण बघू. पुढील अपडेट पाहण्यासाठी लोकप्रश्न न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.